हॅलो फ्रेंड्स, मी लता L T B किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे प्रीम केक. तर त्यासाठी मी पूर्वतयारी केलेली आहे. तर चला तर आपण सुरुवात करूया. मी एक चौथाई कप ऑइल घेतलेले आहे, आपले रिफाइंड ऑइल आहे. आता यामध्ये आपल्याला एक कप दूध घालून घ्यायचे आहे. फुल फॅट मिल्क आहे. बघू शकता आपण अशा प्रकारचे मी दूध घेतलेले आहे. आता हे आपण सर्व मिक्स करून घेऊया आणि हे चांगले तेल दुधामध्ये ॲब्झॉर्ब होईल अशा प्रकारे आपल्याला फेटत राहायचे आहे. फेटून घेऊया हे. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे मी फेटून घेतलेले आहे. आता यामध्ये मी पिठी साखर घालत आहे. मी अर्धा कप पिठी साखर घेतलेली आहे. मी जरा जास्त क्वांटिटीमध्ये बनवत आहे, तर त्यासाठी मी पिठी साखर अर्धा कप घेतलेली आहे. त्यापेक्षा कमी लागू शकते, एक कपाला कमी लागते. मी दीड कप मैदा घेतलेला आहे, तर त्यामुळे मी अर्धा कप साख पिठी साखर घेतलेली आहे मी. आता ही आपल्याला चांगल्या प्रकारे विरघळतपर्यंत फेटायची आहे. बघू शकता आपली साखर पण विरघळलेली आहे. आता आपल्याला दीड कप मैदा घेतलेला आहे, तो आपल्याला चाळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे थोडे थोडे घेऊन आपण चाळून घेऊया. अशा प्रकारे मी चाळून घेते. आता यातच आपल्याला घालायचा आहे, मी एक मोठा चमचा बेकिंग पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा मी बेकिंग सोडा घेतलेला आहे, एक चमचा मी कॉफी पावडर घेतलेली आहे आणि दोन मोठे चमचे मी कोको पावडर घेतलेली आहे. अशा प्रकारे आता हेही इंग्रेडियंट्स आपण चाळून घेऊया. आता हे सर्व आपण एकत्र करून घेऊया. सुरुवातीला हे आपण नंतर मिक्सरच्या साहाय्याने.
लागल्यास आपल्याला दूध घालता येईल. आता मिक्सरच्या सहाय्याने आपण याला फेटून घेऊया. बघू शकता आपण अशा प्रकारचे आपल्याला ठीक आहे. आणखीन दोन चमचे आपल्याला दूध लागणार आहे, तर हे आपण घालून घेऊया. आता हे चांगल्या प्रकारे फेटून घेऊया. आता यामध्ये आपण घालणार आहोत एक चमचा व्हॅनिला इसेन्स. आता हे सर्व एकत्र करून घेऊया. मी ओव्हन प्रीहीट करण्यासाठी ठेवलेले आहे, तोपर्यंत ही आपली पूर्वतयारी होत आहे. तर बघू शकता आपली कन्सिस्टन्सी रिबीन रब रिबन स्टाईल याची पडत आहे. अशाच प्रकारची आपल्याला थिक बॅटर हवे आहे. तर चला आता आपण मोड तयार करूया. आपलं बॅटर तयार आहे. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे मी बटर पेपर लावून याला ग्रीस करून घेतलेले आहे. अशा प्रकारे आपल्याला चारी बाजूने ग्रीस करायचे आहे. मी दोन टेन घेतलेले आहेत, याच्यामध्ये मी दोन्हीला ग्रीस करून घेतलेले आहे. आता बघू शकता आपण, मी आता हे बॅटर यामध्ये घालून घेते, दुसऱ्याही भांड्यात घालून घेते.
अशा प्रकारे सर्व मी ओतून घेत आहे. बघू शकता आपण असे दोन मोड मी भरून घेतलेले आहे. असे आता याला आपण टॅप करून घेऊया. आता ओव्हन आपण झाल बघू शकता आपण अशा प्रकारे मी ओव्हन प्रीहीट करून घेतलेला आहे. तर चला तर आपण आता याच्यामध्ये आपण ठेवून घेऊयात. अशा प्रकारे मी मोड ठेवत आहे आणि आपण ओव्हन बंद करूया. आपल्याला तीस ते पस्तीस मिनिटे आपल्याला बेक करून घ्यायचा आहे केक. तर चला तर आता आपण पुन्हा केक झाल्यावरच भेटूया. बघा तर फ्रेंड्स, आज आपला केक मी काढला आहे, खूप गरम आहे, आत्ताच काढलेला आहे. तर आता आपण चेक करूया, आपला केक क्लीन निघत आहे, याचा अर्थ आपला केक बेक झालेला आहे. बघू शकता आपण आपली टूथपिक आपली व्यवस्थित निघत आहे. आता याला पूर्णपणे थंड होऊन देऊया आणि मग याला व्हिप क्रीमने सजावट करूया. बघा तर फ्रेंड्स, आपला केक किती सुंदर झालेला आहे. मी फ्रीजमध्ये ठेवलेला, त्यामुळे तो छानसा थंड झालेला आहे. आपले दोन्ही पण केक एकदम व्यवस्थित थंड झालेले आहे. आता आपण याला डिमोल्ड करूया. अशा प्रकारे मी डिमोल्ड करत आहे आणि आपलं भांडं पण किती क्लीन निघालेलं आहे बघू शकता आपण. अशा प्रकारे दोन दोघेही आपण डिमोल्ड केलेले आहेत. आता आपण याचा कवर काढून घेऊया. अशा प्रकारे आपला स्मूथ केक तयार झालेला आहे. आता आपण याला व्हिप क्रीम करत आहोत, तर त्यासाठी मी दीड कप व्हिप क्रीम घेतलेली आहे. तर आता याला आपण दीड कप घेत आहे. अशा प्रकारे मी दीड कप घेतलेला आहे. बघू शकता आपण अशा प्रकारे मी करून घेतलेला आहे. मी आता याला दोन भागामध्ये कापून घेते. पहिले हे वरचे हलकेसे आपल्याला कापायचे आहे.
अशा प्रकारे मी कापून घेते. तर बघू शकता आपण, मी अर्धा वाटी पाणी घेतलेले आहे. त्यामध्ये एक चमचा साखर घालून हे विरघळण्यासाठी पाव पिठी साखर घातलेली आहे. अशा प्रकारे आपण ती साखर मेल्ट करून घेऊया. मी दर दीड चमचा साखर घातलेली आहे. आता ही आपण चांगल्या प्रकारे विरघळून घेऊया. आता आपण ही व्हिप क्रीम फेटू फेटत आहोत. बघू शकता आपण, मी बीट करत आहे. अशा प्रकारे मी बीट केलेले आहे. आता आपल्याला यामध्ये एक चमचा साखर घालायची आहे. सुरीने करून अशी थोडी थोडी साखर घालून आपल्याला बीट करायची आहे. अशा प्रकारे आणखीन एक चमचा साखर घालत आहे आणि बीट करून घेत आहे की जी आपली यात जास्त साखर घालायची नाही, कारण हे पहिलेच गोड असते. बघू शकता आपण, आपला व्हिप क्रीम अशा घट्ट ह्याच्यामध्ये बनली पाहिजे. बघू शकता आपण, इकडे आपले खाली पडत नाही, मग याचा अर्थ आपली बीट व्यवस्थित झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला दोन तीन चमचे एक थेंब आपल्याला व्हॅनिला इसेन्स घालायचा आहे. अशा प्रकारे मी दो चार पाच थेंब इसेन्स घालून घेतलेला आहे. पुन्हा बीट करत आहे.
बघू शकता आपण आपली क्रीम व्यवस्थित झालेली आहे. अशाच प्रकारची आपल्याला हवी आहे. तर चला आता आपण पुढची तयारी करत आहोत.
अजून एकदा फेटावं लागेल.
तर फिट आपले आता व्हिप क्रीमचं काम झालेले आहे. मी आता डार्क चॉकलेट घेतलेले आहे. हे दोन मोठे पीस घेतलेले आहे. आता याला आपण कापून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला कापायचे आहे की आपल्याला हे पटकन मेल्ट होईल अशा पद्धतीने मी कापून घेत आहे. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे मी आता मायक्रो ओव्हनमध्ये मी मेल्ट करण्यासाठी ठेवत आहे. अशा प्रकारे मी चॉकलेट बारीक कापून घेतलेले आहे. बघा तर फ्रेंड्स, आता आपली व्हिप क्रीम तयार झालेली आहे. आता आपण चला सुरुवात करूया. मी हे साखरेचं पाणी जे तयार केलेलं आहे ते आपण याला अशा प्रकारे पसरवून घेऊया. अशा प्रकारे सर्व बाजूने पसरवून घ्यायचे आहे. आणि आता आपण व्हिप क्रीम लावून घेऊया. मी एक चमचा व्हिप क्रीम घेतलेली आहे. आता ही आपण लावून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला पसरवायची आहे. सर्व कढईला लागेल अशा प्रकारे आपल्याला लावून घ्यायची आहे की आपला तो थर दिसला पाहिजे. अशा प्रकारे लावून घेतलेली आहे. आता आपण दुसरा थर ठेवतोय. बघू शकता आपण अशा प्रकारे मी लावून घेतलेले आहे. आता याला पुन्हा आपल्याला साखरेचे पाणी लावायचे आहे.
आता पुन्हा आपण याला दुसरी लेअर लावतोय. अशा प्रकारे आपण लेअर लावून घेऊया. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे मी व्हिप क्रीमने सर्व लावून घेतलेली आहे. आता आपण हे फ्रीजमध्ये ठेवूया एक दहा मिनिटासाठी. बघा तर फ्रेंड्स, असे मी चॉकलेटने गार्निशिंग केलेली आहे. आता माझ्याजवळ चॉकलेट चंक्स आहे, मी त्याने गार्निशिंग करत आहे. अशा प्रकारे बघू शकता आपण, अशा प्रकारे मी गार्निशिंग करत आहे. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे मी केक तयार केलेला आहे. मी चॉकलेट्सचे कलरफुल आणि सिल्वर बॉलने मी गार्निशिंग केलेली आहे. असा सुंदरसा केक माझा बनलेला आहे. बघू शकता आपण, चॉकलेटही घातलेले आहे. तर मी अशा प्रकारचा केक बनवलेला आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलचे नाव आहे L T B kitchen. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.